नमस्कार, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने नैसर्गिकरित्या आंबा पोळी कशी बनवतात हे पाहणार आहे. वर्षभर मनात येईल तेव्हा तुम्ही ही आंबा पोळी खाऊ शकता. वर्षभर आंबा पोळी साठवून ठेवण्यासाठी काय करावे हे व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. मी या ठिकाणी मध्यम आकाराचे सहा पिकलेले हापूस आंबे घेतलेले आहेत. हे आंबे आधी स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर एका सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत. आता आपण आंब्यांची वरची सालं काढून आंब्यांचा सर्व गर काढून घेऊयात. या प्रकारे घेतलेल्या सर्व आंब्यांचा मी अशा पद्धतीने गर काढून घेतलेला आहे. रंग पहा आंब्यांचा अगदी सुरेख आहे, मस्तच. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा काढून घेतलेला सर्व आंब्यांचा गर घालायचा आहे. माझा आंब्याचा गर जास्त असल्यामुळे मी दोन बॅचमध्ये हा गर बारीक करून घेणार आहे. बारीक करताना अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही. झाकण लावून आंब्याच्या गराची एकदम बारीक पेस्ट तयार करून घेऊयात. अशा प्रकारे आंब्याच्या गराची एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे पहा, मस्तच तयार करून घेतलेली आंब्याच्या गराची पेस्ट एका जाडबुडाच्या कढईमध्ये घालून घेऊयात. याच पद्धतीने उरलेला सर्व आंब्यांचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. झाकण लावून गराची एकदम बारीक पेस्ट तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने उरलेल्या सर्व आंब्याच्या गराची एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. कढईमध्ये काढून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने तयार करून घेतलेली सर्व आंब्याच्या गराची पेस्ट कढईमध्ये घालून घेतलेली आहे. परफेक्ट. आता मी अशा प्रकारच्या ताटामध्ये आंबा पोळी सेट करायला ठेवणार आहे. त्यामुळे सर्वात आधी ताटाला तळाशी तुपाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने असं तुपाने ग्रीस करून घेतल्यामुळे आंबा पोळी अगदी सहज निघते ताटामधून. चला तर ह्याच पद्धतीने आणखी दोन ताटांना तुपाने ग्रीस करून घेऊयात. अशा प्रकारे टोटल तीन ताटांना मी तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. परफेक्ट. आता आंब्याचा गर काढून घेतलेली कढई गॅसवर ठेवायची आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे. आंब्याच्या गरामध्ये साखर घालायची आहे. घातलेली साखर आंब्याच्या गरामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता अगदी कमी आचेवरती म्हणजे मंद आचेवरती आंब्याचा गर पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने घातलेली साखर आंब्याच्या गरामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. चला तर आता हा आंब्याचा गर मंद आचेवरती पंधरा मिनिटं शिजवून घेऊयात. अजून एक महत्त्वाची गोष्ट, हा आंब्याचा गर शिजवत असताना मध्येच कुठेही गॅस सोडायचा नाही. असं सतत पळीने हलवतच राहायचं आहे, जेणेकरून आंब्याचा गर तळाशी लागणार नाही. असा आंब्याचा गर शिजवून घेतल्यामुळे आंबा पोळी चवीला अजूनच चविष्ट तयार होते. त्यासोबतच आंबा पोळीचा रंग देखील अगदी सुरेख येतो.
या ठिकाणी टोटल पंधरा मिनटं झालेली आहेत. अगदी मंद आचेवरती हे मिश्रण मी पंधरा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. शिजवत असताना सतत असं ढवळतच राहिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रणाचा रंग अजून छान आलेला आहे. या ठिकाणी आंबा पोळी तयार करण्यासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता ह्या मिश्रणामध्ये मी दोन ते तीन थेंब वेलची इसेन्स ॲड करणार आहे. जर तुमच्याकडे हे इसेन्स नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी एकदम बारीक तयार करून घेतलेली वेलची पावडरसुद्धा ॲड करू शकता. आता हे घातलेले इसेन्स देखील या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. या ठिकाणी आंबा पोळी बनवण्यासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. तूप ग्रीस करून घेतलेल्या ताटामध्ये हे तयार करून घेतलेले गरमागरम मिश्रण दोन पळी घालायचे आहेत. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता मी ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे अगदी ताट असं गोल गोल फिरवत हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, परफेक्ट. ही आंबा पोळी जास्त पातळ किंवा जास्त जाड देखील करायची नाही, मध्यम ठेवायची आहे. हे पहा, या पद्धतीने सर्व मिश्रण ताटामध्ये अगदी व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता ह्याच पद्धतीने दुसऱ्या ताटामध्ये सुद्धा आपण हे मिश्रण घालून घेऊयात. हे पहा, आपण जसा डोसा बनवतो त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा, सर्व ठिकाणी एकसारखं पसरलं गेलं पाहिजे, कुठे जाड कुठे पातळ असं नाही. हे पहा, आता पुन्हा ताट गोल गोल फिरवत पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित एकसारखं पसरवून घेऊयात. दुसऱ्या ताटामध्ये सुद्धा हे आंबापोळीचे मिश्रण घालून झालेले आहे. याच पद्धतीने तिसऱ्या ताटामध्ये सुद्धा हे आंबापोळीचे मिश्रण घालून घेऊयात. अशा प्रकारे चार ताटांमध्ये मी हे आंबापोळीचे मिश्रण घालून घेतलेले आहे. आता ही आंबापोळी कडक उन्हामध्ये तीन दिवस चांगली सुकवून घ्यायची आहे. चला तर आता हे ताट उन्हामध्ये ठेवून घेऊयात आणि तीन दिवस चांगली आंबापोळी सुकवून घेऊयात. या ठिकाणी तीन दिवस झालेले आहे. मी आंबापोळी कडक उन्हामध्ये चांगली सुकवून घेतलेली आहे. हे पहा, तिन्ही ताटांमधली आंबापोळी मस्त सुकवून तयार आहे. आता आंबापोळी आपण डिमोल्ड करून घेऊयात. आधी आंबापोळीच्या सुरीने सर्व कडा सैल करून घ्यायच्या आहेत, लूज करून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने आणि अलगद अशी आंबापोळी काढून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मस्त अशी आंबापोळी डिमोल्ड झालेली आहे. अगदी मस्त चकचक म्हणजे चमकत आहे आणि एकदम ट्रान्सपरंट तयार झालेली आहे. परफेक्ट. अगदी माझा हात देखील दिसत आहे. याच पद्धतीने दुसरी आणि तिसरी आंबापोळी देखील डिमोल्ड करून घेऊयात. ही दुसरी आंबापोळी देखील बघा एकदम मस्त तयार झालेली आहे. ही तयार करून घेतलेली आंबापोळी तुम्ही दोन पद्धतीने साठवून ठेवू शकता आणि कट करून देखील ठेवू शकता. मी या ठिकाणी एक पिझ्झा कटर घेतलेला आहे. पिझ्झा कटरच्या मदतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आंबापोळी कट करून घेऊयात. मी अशा प्रकारे चौकोनी शेपमध्ये आंबापोळी कट करून घेतलेली आहे.
तुम्ही ही कट करून घेतलेली आंबा पोळी एका एअरटाईट पिशवीमध्ये भरून साठवून ठेवू शकता. मस्त टिकते, अजिबात खराब होत नाही. आता तुम्हाला अजून एका पद्धतीने आंबा पोळी कशी कट करायची ते सांगते. आता दुसरी आंबा पोळी घेतलेली आहे. या आंबा पोळीला फक्त असे उभे काप करून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे छान असा रोल करून घ्यायचा आहे आंबा पोळीचा. हे पहा, मस्तच अशा पद्धतीने आंबा पोळीचे रोल करून हवाबंद पिशवीमध्ये साठवून ठेवू शकता. चार पाच महिने अजिबात खराब होत नाही. ही आंबा पोळी मस्त टिकते. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.